Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी एक अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, कारण हा व्हिडिओ असणार आहे या दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी, म्हणजे या वर्षासाठी आशांनी पात्र जोडपे रजिस्टर सर्व हेडसह कसं बनवायचं, तसेच मासिक पाळी चक्र रजिस्टर किंवा ई एस बीचा म्हणजे जे जे काही अपत्यातील अंतर असेल त्याचा फायदा घेण्यासाठी त्या जे काही जे काही त्यांना त्याचे डॉक्युमेंट जोडावे लागतात किंवा पुरावा जोडावा लागतो की त्यांनी व्य व्यवस्थित गर्भनिरोधक साधने वगैरे पुर पुरवलेले आहेत की नाहीत, ते सर्व सर्वांनी युक्त असं हे रजिस्टर मी आता बनवलेलं आहे व याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही देखील असंच रजिस्टर बनवून वेगवेगळ्या हेडसाठी याचा उपयोग करून घेऊ शकता व तुम्ही तुमचं काम अगदी व्यवस्थितरित्या करू शकता. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, बघा सुरुवातीला मी त मी या ठिकाणी अनुक्रमणिका लिहिलेले आहे. परत इथं पात्र जोडप्याचं नाव, इथं महिलेचं संपूर्ण नाव लिहिलेलं आहे. तर संपूर्ण नाव म्हणजे काय, तर शिल्पादादा दत्तात्रय जाधव. म्हणजे या ठिकाणी शिल्पादादा जाधव असं लिहिण्याच्या ऐवजी दादा दत्तात्रय जाधव हे ॲड केलेलं आहे. म्हणजे तिच्या सासऱ्याच्या नावासह तिचं जर आपण नाव योग्यरित्या लिहिलं तर याचा उपयोग आपल्याला व्यवस्थितरित्या होऊ शकतो. इथं महिलेचे पूर्ण वय, जन्मदिनांक, म्हणजे आपण जी काही पात्र जोडपे इलिजिबल कपल आहे त्या महिलेचे इथं पूर्ण वय म्हणजे जन्मदिनांक आधारवरची लिहायची आहे. त्यानंतर त्यांचा विवाह दिनांक लिहायचा आहे. इथं एकूण जिवंत अपत्य म्हणजे समजा हे झिरो अपत्यच असल्यामुळे या ठिकाणी झिरो झिरो किंवा डॅश आलेला आहे. जसं आपण पुढच्या पेजवरती जाऊ तसं या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे काही अपत्य असतील ते इथे ॲड केलेले आहेत. तर या ठिकाणी मेल फिमेलच्या जागेवरती जे काही अपत्य असेल मेल किंवा फिमेल ते इथं आपण ॲड केलेलं आहे व टोटल देखील लिहिलेले आहे. त्यानंतर बघा शेवटच्या अपत्याचे वय किंवा जन्मदिनांक, तर जे काही याचं शेवटचं अपत्य असेल म्हणजे अगोदरचं जे काही अपत्य असेल त्यांची बर्थ डेट आपण या ठिकाणी आधारवरची व्यवस्थित लिहायची आहे, म्हणजे तुमच्या अजिबात चुकणार नाही. त्यानंतर पुढे जाऊन बघा गर्भधारणा टाळण्यासाठी कोणती गर्भनिरोधक साधने वापरतात, तर इथं काही नाही, गर्भनिरोधक गोळ्या, तांबे निरोध आणि शस्त्र शस्त्रक्रिया जी काही साधने वापरत असतील ते तुम्ही त्याच्याखाली व्यवस्थित टिक करू शकता व व्यवस्थित टिक करून ते ज्या काही तारखेला पुरवलं असेल ते देखील तुम्ही गर्भनिरोधक साधने पुरवल्याचं दिनांक देखील इथं लिहून ठेवाय ठेवायचं आहे. हे देखील अतिशय उपयुक्त आहे, कारण पात्र ज्यावेळेस तुम्ही अपत्यातील अंतराचा लाभ घेता त्यावेळेस याचीच पाने तुम्हाला तिथं प्रूफ म्हणून जोडायचे आहे. मग व या दिनांक अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे महिन्यामध्ये आपण ज्या ज्या वेळेस त्यांनाही गर्भनिरोधक साधने पुरवणार आहोत त्याची डेट अवश्य लिहून आपण इथं घ्यायची आहे. त्यानंतर महिलेचा मासिक पाळीचा दिनांक म्हणजे तिची जी काही मासिक पाळी असेल, तिची जी काही एल एम पी असेल ती न चुकता आपण तिला दर महिन्याला विचारून इथं व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर तिचा भरायचा आहे मोबाईल नंबर, या मोबाईल नंबरचा उपयोग देखील तुम्हाला माहिती आहे, सर्वात जास्त आपण मोबाईल मोबाईलवरती फोन करूनच आपली कामं करून घेतो, त्यामुळे हा नंबर देखील अतिशय महत्त्वाचा आहे व तो प्रत्येक प्रत्येक पात्र जोडप्याचा घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याची स्वाक्षरी आपण या ठिकाणी घ्यायची आहे व जो काही शेरा असेल तो आपण या ठिकाणी द्यायचा आहे. अशा प्रकारचं तुम्ही अजून एकदा हेड बघून घ्या. हे सर्व हेडने परि म्हणजे परिपूर्ण असं सर्व हेड म्हणजे या अगोदर जे काही मी पात्र जोडपे रजिस्टर गेल्या वर्षी बनवलं होतं ते तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओ दाखवलं होतं, परंतु त्यात काही कमी होत्या, तर त्या सर्व पूर्ण करून तुमच्या कमेंट देखील विचारात घेऊन सर्व हेडचा विचार करून मी हे रजिस्टर बनवलेलं आहे. तुम्ही देखील अशा प्रकारचं उपयुक्त रजिस्टर नक्की बनवा, कारण तुम्हाला वेगवेगळ्या हेडसाठी हे रजिस्टर अतिशय उपयुक्त असं ठरणार आहे. तर अजून एकदा हेड बघून घ्या. अनुक्रमांक, पात्र जोडप्याचे संपूर्ण नाव, महिलेचं संपूर्ण नाव, महिलेचे पूर्ण वय किंवा जन्मदिनांक, आधारवरची डेट, विवाह दिनांक म्हणजे त्यांचं लग्न झालं असेल ती डेट, जे एकूण जिवंत अपत्य म्हणजे मेल फिमेल हे देखील सेपरेट काढून टोटल व्यवस्थित लिहायचे आहे. त्यानंतर शेवटच्या अपत्याचा जन्मदिनांक लिहायचा आहे. गर्भनिरोधक गर्भधारणा जी काही टाळण्यासाठी आपण त्यांना वेळोवेळी जी साधने पुरवतो ते काही नाही, गर्भनिरोधक गोळ्या, तांबी निरोध आणि शस्त्रक्रिया अशा प्रकारे जे काही पुरवलं असेल त्याखाली टिक करून त्याचा दिनांक देखील आपण इथं गर्भनिरोधक साधने पुरवल्याचा दिनांक देखील इथं व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर महिलेच्या मासिक पाळीचा दिनांक म्हणजे तिला व्यवस्थित फोन करून विचारून किंवा विजिटच्या वेळेस जाऊन तिला हा तिचा एल जी काही एल एम पी असेल ती प्रत्येक महिन्याला आपण घ्यायची आहे व इथं ॲड करायची आहे. म्हणजे हे मासिक पाळी पाळी चक्र देखील चक्र रजिस्टर देखील होऊ शकतं. त्यानंतर मोबाईल नंबर घ्यायचा आहे, लाभार्थ्याची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि शेरा. अशा प्रकारचे हे जर रजिस्टर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अजून मी सर्व रजिस्टर व्यवस्थित अपडेट करून या वर्षीसाठी बनवत आहेत ती देखील मी तुम्हाला याच्यानंतरच्या व्हिडिओत टाकणार आहे. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका आशाताईपाशी जरी हा व्हिडिओ पोहोच झाला तरी तिने प्लीज तिने तिच्या ज्या काही इतर आशा मैत्रिणी असेल त्या पी एस सीच्या ग्रुपवर वगैरे याची लिंक टाकून त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण की प्रत्येक अपडेट आशाच्या संबंधित प्रत्येक अपडेट आपण या चॅनलवरती वेळोवेळी टाकणार आहोत व भविष्यात हा चॅनल तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे धन्यवाद.